एक नातं प्रेमाचं, विश्वासाचं आणि अतूट नात्याचं. सर्वांचं प्रतीक तो एक धागा. हा धागा बांधला जातो, वर्षानुवर्ष जपला जातो आणि प्रत्येक बहिणीला आपल्या भावाच्या आयुष्यात सुरक्षिततेची भावना देतो. आपल्या भारतात याच धाग्याच्या बंधनाला आपण रक्षाबंधन म्हणतो. पण तुम्हाला माहिती आहे का, हा सण फक्त आपल्या भारतापुरताच मर्यादित नाही. भारताच्या सीमेपलीकडेही अनेक देशांमध्ये हा सण तितक्याच उत्साहाने, आनंदाने आणि आपुलकीने साजरा केला जातो. नमस्कार, मी साक्षी बांचा. न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊ बहिणीच्या या पवित्र बंधनाचा सण कुठे कुठे साजरा होतो माहितीये? जेव्हा दादा उच्च शिक्षणासाठी लंडनला गेला तेव्हा तिने सुंदर राखी कुरिअर केली. दादाला ती राखी मिळाली आणि त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. न्यूयॉर्कच्या स्कायस्क्रेपर्स बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या प्रियाला तिचा दादा भारतातून दरवर्षी न चुकता राखी बांधून घ्यायला येतो. मॉरिशसला जॉब करणारा दादा आणि श्रीलंकेला शिक्षण घेत असलेली अंजली व्हिडिओ कॉलवर व्हर्च्युअली रक्षाबंधन साजरा करतात. आजच्या जगात भलेही आपण कामासाठी, शिक्षणासाठी किंवा इतर कारणांमुळे एकमेकांपासून दूर असतो, पण तंत्रज्ञानाने हे अंतर खूप कमी केलं आहे. भारताच्या शेजारीच असलेल्या नेपाळमध्ये रक्षाबंधन हा सण थोडा वेगळ्या नावाने ओळखला जातो बरं का, जानाई पौर्णिमा. इथे रक्षाबंधन आणि जानाई पौर्णिमा हे दोन्ही सण एकत्रित साजरे केले जातात. तर बांगलादेशात हा सण राखी पौर्णिमा किंवा झुलन पौर्णिमा म्हणून साजरा होतो. मॉरिशसमध्ये रक्षाबंधन म्हणजे विविध संस्कृतींचा संगम. इथे केवळ हिंदूच नाही तर मुस्लिम आणि अनेक समुदायाचे लोकही एकमेकांसोबत हा सण साजरा करतात. अमेरिका, ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया इथले सुद्धा आपल्या भारतातील स्थायिक झालेले लोक रक्षाबंधनासाठी हा सण अतिशय उत्साहात आपल्या मातीची आठवण करून देण्यासाठी साजरा करतात. कामामुळे किंवा इतर कारणांमुळे दूर असलेल्या बहीण भावांसाठी आता व्हिडिओ कॉल आणि कुरिअर सर्व्हिसेस हीच राख्या पाठवण्याची नवीन साधनं बनली आहेत. बहीण परदेशात असली तरी भारतातून पाठवलेली ती राखी आणि तिचं प्रेम त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतं. इथे पारंपरिक राख्यांसोबतच डिजिटली राख्या पाठवण्याचं प्रमाण आता वाढलंय. फक्त एका क्लिकवर आपण दुसऱ्या देशात असलेली नाती आता जपायला लागलोय. आजकाल ऑनलाईन राखी पाठवण्याची सोय उपलब्ध आहे. एका देशातून दुसऱ्या देशात, एका शहरातून दुसऱ्या शहरात एका क्लिकवर राखी आणि भेटवस्तू पाठवता येतात. आणि त्या पॅकेजेसमध्ये फक्त राखी नसते बरं का, तर त्यात असतं बहिणीची आठवण आणि भावासाठी असलेलं तिचं ते प्रेम.
रक्षाबंधन या सणाला कोणत्याही ग्लोबल बाउंड्रीज नाही आहेत. प्रेम, आपुलकी आणि चांगला मित्र म्हणून आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचं हे युनिव्हर्सल वचन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्यापैकी कोणी परदेशातून राखी पाठवली आहे का? किंवा इंटरनॅशनली तुम्हाला राखी मिळाली का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का. तुम्हाला पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या न्यूज अनकटकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.